ठाणा! गणेश चतुर्थीसाठी जर तुम्हाला सुद्धा हा सोपा makeup करायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी नेहा आणि आज आपण गणेश चतुर्थीसाठी makeup लुक करणार आहोत. तर सगळ्यात आधी मी स्किन केअर माझं डन केलेलं आहे. त्यानंतर हा जो ब्युटी ब्लेंडर तुम्ही बघताय तो पाण्यामध्ये असा भिजवून स्क्वीज करून घेतल्यानंतर सगळं पाणी प्रॉपर त्यातून काढून घेतल्यानंतर आपल्याला तो यूज करायचा आहे. तर आता मी सगळ्यात आधी सुरुवात करणार आहे प्रायमरपासून. तर प्रायमर मी इथे घेतलेलं आहे स्विस ब्युटीचं हे मॅटिफाईंग प्रायमर. जिथे जिथे आपल्याला ऑइल येतं असं वाटतंय तिथे तिथे आपल्याला हे प्रायमर अप्लाय करायचं आहे. जसं माझी कॉम्बिनेशन स्किन आहे तर माझ्या कपाळाच्या इथे, नाकाच्या इथे आणि हनुवटीच्या इथे मला हे प्रायमर लावावं लागतं. तर मी आता इथे लावून घेते, छान असं ब्लेंड करून घेते. त्यानंतर आपण फाउंडेशनकडे वळणार आहोत. प्रायमर लावून झाल्यानंतर थोडा वेळ वेट करायचा आणि नंतरच आपण फाउंडेशन लावायचं आहे, लगेचच फाउंडेशन लावायचं नाही. तर आता इथे मी घेतलेलं आहे स्विस ब्युटीचं हे फाउंडेशन आणि या व्हिडिओमध्ये जास्त प्रोडक्ट तुम्ही बघाल तर स्विस ब्युटीचे असणार आहेत, कारण मला खरंच ते प्रोडक्ट आवडतात आणि मी ते यूज करते, स्वतः मी ते विकत घेतलेले आहेत, त्यामुळे हा कोणताही प्रमोशनल व्हिडिओ नाही. आता हे फाउंडेशन मी हाताच्या मागच्या बाजूला काढून घेतलेलं आहे. तुम्हाला मी आता हे अप्लाय करून दाखवते फक्त एका साईडला. याचं कव्हरेज किती आहे ते मी तुम्हाला दाखवते. फुल कव्हरेज फाउंडेशन आहे, त्याच्यामुळे कोणत्याही कन्सिलरची आपल्याला इथे गरज भासणार नाही. तर इथे तुम्ही बघताय की मी एका साईडला आधी हाताने स्प्रेड करून घेते, नंतर मी ब्युटी ब्लेंडरचा यूज करणार आहे. तर आधी मी असं हाताने स्प्रेड करून घेते, म्हणजे ते इव्हनली स्प्रेड होऊन जातं, एकाच जागी असं ते राहत नाही. तर मी असं हे हाताने डॅब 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 करत ब्लेंड करून घेते, ठीक आहे. आणि डोळ्याच्या इथे सुद्धा आपण हेच फाउंडेशन यूज करणार आहोत. हे फुल कव्हरेज फाउंडेशन आहे, पूर्ण आपल्याला हे कवर करणार आहे, त्यामुळे मला वाटत नाही की इथे कन्सिलरची आपल्याला गरज असेल जर हे फाउंडेशन आपल्याकडे असेल तर. या फाउंडेशनची पण लिंक, इवन मी सगळ्याच प्रोडक्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. बोटांनी छान ब्लेंड करून झाल्यानंतर आता मी इथे ब्युटी ब्लेंडर घेत आहे आणि त्याने मी आता फक्त असं डॅब करायचं आहे, ड्रॅग करायचं नाही आहे, म्हणजे ओढायचं नाही आहे, डॅब करायचं आहे. जसं तुम्ही बघताय हलक्या हाताने आपल्याला डॅबिंग मोशनमध्ये अप्लाय करायचं आहे. का? कारण आपण हाताने जेव्हा स्प्रेड करतो किंवा ब्रशने आपण स्प्रेड करतो त्या ब्रशचे स्ट्रोक्स आपल्या चेहऱ्यावर लागतात, त्यामुळे ते स्ट्रोक्स दिसतात. तर ब्युटी ब्लेंडरने काय होणार आहे, ते एकदम इवन टोन होणार आहे, एकदम स्मूथ असा कॅनव्हास आपल्याला मिळणार आहे. तर ब्युटी ब्लेंडरने मी छान असं ब्लेंड करून झाल्यानंतर तुम्हाला मी कव्हरेज दाखवते. बघा, फक्त या एका फाउंडेशनने एवढं कवर केलेलं आहे. तुम्ही बघताय अजिबात आपण इथे कन्सिलर न लावता फक्त एका फाउंडेशनने सगळं कवर केलेलं आहे. जिथे जिथे आपल्याला डिस्कलरेशन होतं तिथे तिथे आपण कवर केलेलं आहे. आता डाव्या साईडला पण आपण सेम त्याच पद्धतीने अप्लाय करणार आहोत.
आधी बोटाने ब्लेंड केलं, त्यानंतर आपण ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड केलेलं आहे. गळ्याला आणि कानांना विसरायचं नाही आहे, ठीक आहे. तिथेसुद्धा मी हे अप्लाय करून घेतले आणि जे उरलेलं आहे ते मी कानांना अप्लाय करून घेईन, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला पावडर लॉकिंग करायचे आहे. तर पावडर लॉकिंग करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, माझ्याकडे इथे दोन ऑप्शन आहे. एक म्हणजे Swiss beauty चं बनाना पावडर आणि दुसरं म्हणजे Maybelline ची कॉम्पॅक्ट पावडर. तर इथे मी बनाना पावडर घेणार आहे. तर तुम्ही बघताय ही बनाना पावडर मी अशी या त्रिकोणी स्पंजवर घेतली आणि ही अशी डायरेक्ट अप्लाय न करता आधी बोटाने स्प्रेड करायची आहे. आणि सगळ्यात आधी आपल्याला अंडर आईज आपले सेट करायचे आहेत, पण आधीच ही आपल्याला अशी डायरेक्ट लावायची नाही आहे. स्प्रेड केलेले असताना सुद्धा डायरेक्ट लावायची नाही आहे. तुम्ही आता बघताय की अंडर आईजच्या खाली क्रीजेस आलेले आहेत, बरोबर, कारण मी सतत वर खाली वर खाली बघते म्हणून, ठीक आहे. तर इथे काय करायचं आहे की ब्युटी ब्लेंडर घेतला, आधी क्रीजेस क्लीन केले, त्यानंतर आपण जी बोटाने स्प्रेड केलेली ही पावडर होती त्या स्पंजवरची, ती इथे आपल्याला डॅब डॅब करत आपल्याला सेट करायची आहे. तुम्ही बघताय एकदम प्रॉपर सेट होते. आता इथे बघा, इथे क्रीजेस दिसत आहेत, बरोबर. आता इथे सुद्धा आपल्याला तेच करायचं आहे. ब्युटी ब्लेंडर घेतला आणि क्लीन केला, आधी क्रीजेस सर्व काढून टाकले आणि त्यानंतर पुन्हा पावडर घ्यायची आहे, बोटाने ती स्प्रेड करायची आहे त्या स्पंजवर आणि मग अप्लाय करायची आहे. डायरेक्ट अशी पावडर जर आपण अप्लाय केली तर ती पूर्ण पावडर पावडर सगळं दिसेल, तर तसं होता कामा नये म्हणून आपण पावडर घेतली, बोटाने मी आता स्प्रेड केली आणि मी डोळ्याला तिथे आता अप्लाय करते, बरोबर. या पद्धतीने आपल्याला हे असंच करायचं आहे. याने खूप चांगला लुक येतो, एकदम असा नॅचरल फिनिश दिसते. तर पावडर लॉकिंग करताना ही टेक्निक लक्षात राहू द्या की आपल्याला जिथे कुठे पावडर लावायची आहे तिथे आपल्याला आधी ब्युटी ब्लेंडरने क्लीन करायचं आहे, सगळे क्रीजेस काढून टाकायचे आहेत आणि मग पावडर अप्लाय करायची आहे. आता इथे तुम्ही बघताय, इथे आपण ज्या स्माईल करतो त्या स्माईल लाईन्स येतात, मला तर खूप येतात. तर त्यामुळे काय करायचं आहे, थोडं वियर्ड आहे पण तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते की आपली जी टंग असते, आपली जी जीभ असते ती अशी जसं आपण अप्पर लिप्स वगैरे करतो ना तेव्हा जशी आपण जीभ तिथे अशी ठेवतो तर तिथे तसं करायचं आहे आणि मग पावडर लॉकिंग करायची आहे, ठीक आहे. ही टेक्निक थोडीशी वियर्ड आहे पण खरंच इफेक्टिव्ह आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला अजिबात क्रीजेस असे येणार नाही, स्माईल लाईन्स अशी येणार नाही. पुन्हा दुसऱ्या साईडला पण तेच केलं, जीभ अशी आतमधून टाकली जसं अप्पर लिप्स करतो तसं. त्यानंतर पावडर घेतली, हाताने स्प्रेड केली आणि मग आपण तिथे अप्लाय करतो, म्हणजे पावडर पावडर पण असं दिसणार नाही, प्रॉपर आपले जे स्माईल लाईन्स आहेत ते आपले कवर होऊन जातील. सेम आता इथे हनुवटीच्या इथे, नाकाच्या इथे आणि कपाळाच्या इथे सुद्धा ब्युटी ब्लेंडरने आधी क्लीन केलं, त्यानंतर आपल्याला पावडर लावायची आहे. आता तुम्ही बघता इथे की मी पावडर लॉकिंग प्रॉपर अशी केलेली आहे.
ज्यामुळे आपला बेस जो आहे तो खूप छान असा दिसणार आहे, नॅचरल दिसणार आहे. ठीक आहे. त्यानंतर गळ्यालासुद्धा विसरायचा नाही, जिथे आपण फाउंडेशन लावलं तिथे आपल्याला पावडरसुद्धा लॉक करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर आता तुम्हाला जर आता इथे एक्स्ट्राची पावडर वाटत असेल तर तुम्ही एखादा क्लीन ब्रश घ्या, त्याने हलक्या हाताने तुम्ही ही पावडर जी आहे ती डस्ट ऑफ करा. त्यानंतर आता मी घेतलेलं आहे फेसेस कॅनडाचं हे थ्री इन वन पॅलेट, ज्याच्यामध्ये कॉन्टोर, ब्लश आणि हायलायटर हे तिन्ही शेड्स आहेत. आता मी इथे फक्त कॉन्टोरिंग करणार आहे. फाउंडेशन लावल्यामुळे ना पूर्ण असा फ्लॅट झालेला आहे चेहरा, बरोबर. तर आपले जे फीचर्स आहेत ते आपल्याला एन्हान्स करायचे आहेत, तर त्यासाठी आपण ही कॉन्टोरिंग करतो. तर कॉन्टोरिंग करताना आपल्याला जो ब्राऊन कलरचा शेड आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि कॉन्टोरिंग करायचं आहे. तर छान असं गालाचं जे आपलं हाड आहे तिथे आपल्याला बरोबर त्यावर आपल्याला ते ब्रश ठेवून सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला कॉन्टोरिंग करायचं आहे. जॉ लाईनला कॉन्टोरिंग करायचं आहे आणि नाकाला कॉन्टोरिंग करताना ब्रश जो आहे तो असा दाबायचा आहे, म्हणजे फ्लॅट करायचा आहे आणि मग ती कॉन्टोरिंग करायची आहे. तुम्हाला छान जर माझ्यासारखं असं कपाळ असेल मोठंच्या मोठं तर तिथेसुद्धा आपल्याला ही कॉन्टोरिंग करायचं आहे, कारण आपल्याला छोटं दाखवायचं आहे म्हणून. आता ब्लशसाठी मी इथे घेतलेलं आहे Swiss ब्युटीचं हे ब्लश, पण हे प्लेन ब्लश नाही आहे, याच्यामध्ये थोडंसं शिमरसुद्धा आहे, म्हणजे इथे हायलायटरचं सुद्धा आपलं इथे काम होऊन जाणार आहे. एक स्टेप आपली इथे वाचत आहे. तर हे मी ब्लश अप्लाय केलेलं आहे, छान ब्लेंड केलेलं आहे आणि जे उरलेलं होतं ते मी नाकाला आणि थोडंसं असं हनुवटीला असं लावलेलं आहे. Blush done. आता आपण आय makeup करणार आहोत. तर त्यासाठी अगेन मी घेतलेलं आहे फेसेस कॅनडाचं हेच पॅलेट आणि त्यातला जो ब्राऊन कलरचा जो शेड दिसतोय, जो आपण कॉन्टोरिंगसाठी यूज केलेला, तोच मी एका फ्लफी ब्रशवर घेतला, डस्ट ऑफ केला. एक्सेस जे असतं ते डस्ट ऑफ करायचं आहे ऑलवेज. त्यानंतर जिथे आपली क्रीज आहे, म्हणजे डोळा उघडल्यानंतर जिथे जी लाईन आपली क्रिएट होते त्याला म्हणतात क्रीज लाईन, तर तिथे हा जो ब्राऊन कलरचा शेड आहे एकदम छान असं, म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं शीन आहे, तर तो आपल्याला इथे अप्लाय करायचा आहे. तर जोपर्यंत तुमचा तुम्हाला डिझायर कलर मिळत नाही तोपर्यंत ही स्टेप अप्लाय इथे करत राहायची आहे आपल्याला. आणि नेहमी लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही ब्लेंड करत राहाल तेवढं तुम्हाला खूप चांगला कलर इथे मिळणार आहे. तर इथे तुम्ही बघताय की मी खूप छान असं ब्लेंड करत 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 असं ब्राऊन कलर मी अप्लाय केलेला आहे क्रीजवर. त्यानंतर आता सेम पॅलेटमधून मी घेतलेला आहे ब्लशचा जो कलर आहे गुलाबी कलरचा, तो मी घेतलेला आहे आणि जस्ट त्या ब्राऊन कलरच्या खाली हे बघा इथे आपल्याला तो अप्लाय करायचा आहे. अप्लाय करताना सेम त्याच पद्धतीने अप्लाय करायचा आहे, इनरकडून आउटरकडे, आउटरकडून इनरकडे, ठीक आहे. आणि जोपर्यंत आपल्याला हवा तसा गुलाबी रंग इथे मिळत नाही तोपर्यंत आपल्याला हे अप्लाय करत राहायचं आहे, ब्लेंड करत राहायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर आता इथे छान कलर मी अप्लाय करून झाल्यानंतर इथे एक आता मी फ्लफी ब्रश घेतला, तोच ज्याने आपण ब्राऊन कलर आपण अप्लाय केला होता, आणि त्याने जे मला एजेस दिसत आहेत म्हणजे हार्श लाईन जे दिसत आहेत ते मी इथे आता ब्लेंड करून घेते, असं सॉफ्ट असं लुक आला पाहिजे. आता मी इथे घेतलेलं आहे एन वाय बेचं ब्लिंकिंग सिंगल आय शॅडो. तर हे मी असं घेतलं, ह्याच्यामध्ये शिमर आहे बरोबर.
आणि शिमर आपण फक्त डोळ्याच्या मध्यभागीच लावतो, जसं मी आता इथे लावते. ठीक आहे, सेंटर ऑफ the eyelid आपल्याला तिथे लावायचं आहे. तर लावून झाल्यानंतरसुद्धा हे असंच सोडायचं नाही, पुन्हा एक क्लीन ब्रश घ्यायचा आणि आपली जी आयशॅडो होती गुलाबी कलरची त्यालाच त्याच्यामध्ये मर्ज करायचं आहे. म्हणजे असं नाही वाटणार की अरे अचानक कुठून आला हा शिमर. ओके, तर त्यासाठी आपल्याला हे ब्लेंड करायचं आहे. त्यानंतर सेम स्टेप, जेवढे पण आपण जे कलर्स वर आपण यूज केलेले आहेत तेच आपल्याला लॅश लाईनला, म्हणजे आपली जी लोअर लॅश लाईन असते तिथे आपल्याला हे अप्लाय करायचं आहे, ज्यामुळे छान आपले डोळे असे मोठे मोठे असे दिसतील. ठीक आहे, तर ही स्टेप मी अप्लाय करून घेते. त्यासाठी मी फ्लॅट ब्रश घेतलेला आहे आणि आधी ब्राऊन कलरचा शेड लावला, नंतर पिंक कलरचा शेड लावला. हां, शिमर लावायचा नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण घेतलेला आहे एन वाय बेचं हे काजळ. आणि काजळ लावताना काय करायचं आहे, डोळ्यात तर आपल्याला काजळ लावायचंच आहे, पण थोडं थोडं काजळ आहे ना ते थोडंसं बाहेरच्या साईडला पण आणायचं आहे. म्हणजे मुद्दाम आपल्याला बाहेरच्या साईडला आणायचं आहे, कारण आपल्याला ते ब्लेंड करायचं आहे. तर त्याच सेम ब्रशने मी आता इथे हे काजळ जे बाहेर आलेलं होतं ते मी आता इथे ब्लेंड करते. सेम दुसऱ्या पण डोळ्याला केलेलं आहे आणि ही स्टेप आपल्याला वरूनसुद्धा करायची आहे, ॲज अ आयलायनर म्हणून करायची आहे. तर हे जे काजळ आहे ते मी आधी असं वर लावून घेतलं, त्यानंतर सेम ब्रशने आपल्याला हे असं ब्लेंड करायचं आहे, ज्यामुळे आपले जे डोळे आहेत ते एकदम असे आखीव आणि रेखीव दिसतील. त्यामुळे ही स्टेप तुम्हाला ही करायची आहे, तुम्हालासुद्धा आवडेल, तुम्ही करून बघा, छान मोठे मोठे असे डोळे दिसतात. आय makeup कंप्लीट करण्यासाठी मी आता इथे घेतलेला आहे Maybellineचा हा कोलोसलवाला मस्कारा. आणि जसं मी सांगितलेलं आहे की मस्कारा लावताना असं विगल करत लावायचं आहे, म्हणजे असं हलवत हलवत असं लावायचं आहे, झिगझॅग करत असं लावायचं आहे, ज्यामुळे आपले जे लॅशेस आहेत ते खूप चांगले सेपरेट होतात आणि खूप छान असे ओपन अप असे डोळे दिसतात. आणि लोअर लॅश लाईनला सुद्धा मस्कारा लावायचा आहे. ठीक आहे, तर दोन्ही डोळ्यांना मी मस्कारा लावून घेते आणि तुम्हाला झूम करून दाखवते की डोळे माझे कसे दिसत आहेत. तर हे तुम्ही बघताय की खूप छान असा ब्लेंडेबल असा लुक आलेला आहे, एकदम छान स्मोकी असे I look आपला झालेला आहे. तर फक्त हा काजळाने आपण अचीव केलेला आहे, तर तुम्हीसुद्धा हा करू शकता. आता आपल्याला आयब्रोज करायचे आहेत. तर आयब्रोज करताना सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, एकदम असे आखीव रेखीव आयब्रो करायचे नाही आहेत, जसे तुमचे आहेत. आता इथे मी थ्रेडिंग केलेली नाही आहे, पण तरीसुद्धा मी आता इथे अप्लाय करायचा प्रयत्न करते. ठीक आहे, तर आधी कोंब करून घ्यायचा आहे. त्यानंतर कोणतीही तुम्ही ब्राऊन कलरची आयशॅडो घेतलीत ना तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे मी माझ्याकडे जी आयब्रो किट आहे त्याच्यामधलीच एक शेड घेतलेली आहे ब्राऊन कलरची, ब्लॅक नाही घ्यायची, ब्राऊनच घ्यायची आहे. त्यानंतर जो माझा नॅचरल शेप आहे त्यालाच मी फॉलो करत जिथे जिथे मला गॅप्स दिसत आहेत तिथे मी अप्लाय करते. आणि तुम्ही आता दोन्ही आयब्रोजमध्ये फरक बघताय, फील केल्यावर किती छान दिसतात. तर सेम आपल्याला दुसऱ्या आयब्रोलासुद्धा करायचं आहे आणि नॅचरल लाईनच फॉलो करत आपल्याला हे आयब्रो फील करायचे आहेत, नाहीतर अननॅचरल दिसतील, असं वाटेल खूप काहीतरी लावलं आहे तुम्ही असं वाटेल. ठीक आहे, आणि जर जास्त वाटली तुम्हाला की पावडर थोडी जास्त झालेली आहे तर कोंब करायची, ती निघून जाते पावडर. लिपस्टिक अप्लाय करायची आहे, पण त्याआधी मी चेंज करून घेते. तर टाणा! आता लिपस्टिक अप्लाय करूया. तर त्याआधी मी हे क्लीन करणार आहे. तर तुम्ही बघताय माझ्या लिप्सवर खूप फाउंडेशन वगैरे सगळं लागलेलं आहे. तर त्यासाठी मी ते घेतलेलं आहे ट्युलिप्सचं हे वेट वाईप्स आणि हे आता मी लिप्स असे क्लीन करून घेते. त्यानंतर इनसाइड कॉस्मॅटिक्सची ही लिप लायनर आणि ही मस्त रिट्रॅक्टेबल आहे, जी मला खूप आवडतं. शार्प करायला नाही ना लागत म्हणून मला खूप आवडतं. तर इथे मी आता ओठांना छान असं लाईन करून घेते आणि मध्येत फील केलं तरीसुद्धा चालणार आहे, हा सुद्धा कलर छान दिसणार आहे. पण इथे मी घेतलेलं आहे एन वाय बेची ही लिपस्टिक, लिक्विड लिपस्टिक आहे मिनी, ठीक आहे. होल्ड मी मॅट ह्याचं नाव आहे आणि शेड आहे स्क्वीज मी पिंक. खूप छान असा गुलाबी, असा न्यूड गुलाबी कलर आहे, जो आपला आजच्या makeup लुकवर खूप छान असा जाणार आहे, कारण आपण डोळे हेवी केलेले आहेत म्हणून. ठीक आहे. तर जी एक्स्ट्राची लिपस्टिक होती ती मी ॲज अ ब्लश म्हणून अप्लाय केलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर आपला ऑलमोस्ट झालेला आहे लुक. आता फक्त आपल्याला एक छानशी अशी टिकली लावायची आहे आणि makeup जर दिवसभर टिकवायचा असेल तर छान असा फिक्सर लावायचा आहे. तर त्यासाठी मी ते घेतलेलं आहे Swiss ब्युटीचं हे फिक्सर आणि चांगला शेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला लांबून असा स्प्रेड करायचा आहे, ज्यामुळे काय होईल, आपण जे पावडर वगैरे यूज केलेली आहे ती छान अशी मर्ज होईल आपल्या स्किनमध्ये आणि एक इवन टोन आपल्याला असा लुक येईल. ठीक आहे. जोपर्यंत हे वाळतंय तोपर्यंत पटकन मी आता कानातले घालून घेते आणि हेअर्स करून घेते. आलेच ठाणा. पण परफ्यूमशिवाय आपला लुक हा इनकम्प्लीट आहे आणि जसं मी नेहमी सांगते की जसा आपला मूड त्याप्रमाणे आपण परफ्यूम लावायला पाहिजे. जर इथे आता आपला जो मूड आहे तो छान असा गणपतीचा असा मूड आहे, छान पूजेचा असा मूड आहे, तर त्याप्रमाणे मी इथे इथे एक परफ्यूम निवडलेला आहे. मोय बाय नायकाचं हे मिनी परफ्यूम आहे, ज्याची स्मेल तुम्ही बघाल ना लिटरली अत्तर आहे. आणि नायकाच्या या परफ्यूममधला हा सगळ्यात बेस्ट सेलर आहे आणि तो का बेस्ट सेलर आहे ते आता माझ्या लक्षात येत आहे. त्यामुळे हा नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आपला लुक तयार आहे. तुम्हाला कसा वाटला ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही हा लुक कोणत्या दिवशी करणार आहात ते सुद्धा मला कॉमेंटमध्ये कळवा. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.